न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रामला.
त्याचा प्रथमतः मी जाहीर निषेध करतो. पांडे साहेब, पांडेंना माहिती पाहिजे की इथं सगळा ओबीसी समाज आणि मराठा समाज हा गुन्हा गोविंदांना नांदत आहे. अकोल्यामध्ये अशी परिस्थिती आहे की आपल्या सर्व समाज बांधवांची सुरुवात ही सगळी चहा पाण्यापासून सगळी सुरुवात ही ओबीसी बांधवांपासूनच होते. आपल्यात आपण सर्व मंडळी चहा प्यायला हा सर्व ओबीसी बांधवांच्या टपरीवर असतो. इथं आपण कधी मतभेद केलेले नाही. पांडे साहेबांनी आपल्या समाजात असे बेताल वक्तव्य करून तेढ निर्माण करू नये आणि ओबीसी आणि मराठा समाज हे जे हातात हात घालून आहेत यांच्याविषयी आकाश बाळगून समाजात तेढ निर्माण होईल असं कोणतंही वक्तव्य करू नये. त्यांनी जे कालचं जे वक्तव्य केलं आहे त्याची बिनशर्त माफी मागून मराठा समाजाला त्यांनी मराठा समाजाविषयी जी गरळ ओकली आहे त्याच्यासाठी त्यांनी बिनशर्त माफी मागावी अशी मी आपल्या सर्वांच्या मराठा सकल बांधवांच्या वतीने मी त्यांना विनंती करतो.